नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला भगरीचा शिरा कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी भगरीचा शिरा बनवण्यासाठी इथे मी 1 कप भगर घेतलेली आहे. ती स्वच्छ चाळून निवडून घेतलेली आहे. कुणी वरई पण असं पण म्हटलं जातं. तर शिऱ्यासाठी आपल्याला 1 वाटी भगर, त्याच वाटीने 1 वाटी गूळ मी चाकूने बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने किसून घेतला तरी पण चालेल. आपल्याला 4 चमचे तूप लागणार आहे. मी थोडंसं 2 चमच मीठ घेतलेलं आहे, कारण मीठ टाकल्यामुळे आपल्या शिऱ्याला आणखी चव जास्त वाढते. आवडीनुसार तुम्ही काजू बदामाचे काप घेऊ शकता. आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडरमुळे आपल्या रव्या शिऱ्याला आहे ना एकदम छान टेस्ट येते. आता कढईमध्ये आपण कढई तापत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेतलेलं आहे. आता तूप आपल्याला छान मस्त वितळलं की त्यामध्ये लगेच भगर टाकून घ्यायची आहे. भगर आपल्याला छान एकसारखी हलवत खमंग भाजून घ्यायची आहे. तुम्ही पण कधी भगरीचा किंवा वरईचा शिरा बनवला नसेल तर नक्की एकदा अशा प्रकारे बनवून पहा. सारखी सारखी खिचडी खाऊन कंटाळा येतो. मग तुमच्या घरात गोड पदार्थ खात असतील तर तुम्ही हा शिरा नक्की बनवा. आता अशीच आपल्याला एकसारखी हलवत भगर भाजून घ्यायची आहे. हे पहा, आता भगर आपली छान भाजून झालेली आहे. आता भगर मी साईडला सारून त्यामध्येच बदाम आणि काजूचे काप अर्धा चमचा तूप टाकून असे फ्राय करून घेतलेले आहेत. आणि भगरीमध्ये परत एकदा मिक्स करून भगर पण 1-2 मिनटं अशीच लाल होईपर्यंत आणि फुलेपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा, आपली भगर एकदम छान अशी फुलेपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊ.
आता आपल्याला कढई गॅसवरती तशीच ठेवून द्यायची आहे आणि मी एक वाटी भगरीसाठी त्याच वाटीने 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये मोजून. आता ते पाणी आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस मोठा करून आपल्याला या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी चिमूटभर घेतलेलं मीठ टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे तूप जे घेतलं होतं ना ते पण तूप यामध्ये टाकून छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला जी वरई किंवा भगर आपण जी घेतली होती ना ती टाकून अशी सगळीकडं अशा एकदमच भगर आपली टाकली की त्याच्या गाठी होत्यात, मग त्या आपल्याला अशा गाठी फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी पूर्ण भगर यामध्ये टाकून आहे ना त्याच्या गाठी पण फोडून घेतलेल्या आहेत. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला ही भगर झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. आता झाकण काढून आपल्याला मध्ये एकदा पाहायचं आहे. पहा, आपल्या भगरीमधलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, पण थोडंसं शिल्लक आहे, त्यामुळे आपण परत एक मिनिटभर हे झाकण असंच ठेवून घेणार आहोत. परत एक मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहू. पहा, आपली भगर पण एकदम अशी छान फुललेली आहे आणि एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता आपण भगर पण पाहू. पहा, आपली भगर पण एकदम अशी मस्त मऊ शिजलेली आहे. पूर्णपणे या भगरीमधलं पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला लगेच यात बारीक करून घेतलेला जो गूळ आहे ना तो मी एक वाटी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून 2 ते 3 चमचे गूळ वाढवला तरी पण चालेल, पण एवढा गूळ एवढ्या भगरीसाठी परफेक्ट होतो. आता हा गूळ आपल्याला असं एकसारखा हलवत या भगरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, आता गूळ मी भगरीमध्ये छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. परत आपल्याला एक मिनिटभर गूळ टाकल्याच्या नंतर एक वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. हे पहा, आता झाकण ठेवून चांगली वाफ बसलेली आहे आपल्या शिऱ्याला. आता मस्त आपण त्यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेली आहे 1 चमचा आणि ती वेलची पूड अशी शिऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. पहा, आपला शिरा किती मोकळा फडफडीत झालेला आहे.
हा शिरा आहे ना खायला एकदम भारी आणि टेस्टी लागतो आणि भगर भाजून घेतल्यामुळे ह्या शिऱ्याला एक खमंगपणा येतो. आता ह्या शिऱ्यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरलेला आहे, त्यामुळे हा शिरा एकदम असा पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही नक्की असा भगरीचा शिरा करून पहा. आता आपला भगरीचा शिरा बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझ्या भगरीच्या शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.